तारीख सव्वीस डिसेंबर, ठिकाण खोपोलीमध्ये असलेला जया बार. अगदी सकाळीच या बार समोर एका दुचाकीची आणि एका चारचाकीची धडक होते. सुरुवातीला हा एक ॲक्सिडेंट असावा असं आजूबाजूच्या लोकांना वाटतं, पण काही वेळातच त्या चार चाकीमधून तीन ते चार लोक खाली उतरतात. त्यांच्या हातात कोयता, धारदार हत्यार असतात. गाडीतून खाली उतरून समोरच पडलेल्या त्या दुचाकीवाल्यावर ते धारदार शस्त्रानं सपासप वार करतात. दुचाकीस्वाराला रक्तबंबाळ अवस्थेत सोडून लगेचच हल्लेखोर गाडीत बसून पसार होतात. जमलेल्या लोकांना नेमकं काय झालं हे कळायला मार्ग नसतो. जमलेले लोक त्या जखमी माणसाला उचलतात आणि जवळच असलेल्या एका हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात, पण तोवर त्या व्यक्तीचा मृत्यू होतो. हल्ल्याची माहिती मिळताच पोलिसांचं पथक आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचते आणि तपासाला सुरुवात होते. आणि तपासात समोर येते धक्कादायक माहिती. ज्या दुचाकीस्वारावर हल्ला झाला होता तो व्यक्ती म्हणजे नुकत्याच झालेल्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत निवडून आलेल्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती आणि माजी नगरसेवक मंगेश काळोखे. अगदी चारच दिवसांपूर्वी नगरसेविका झालेल्या मानसी यांच्या पतीची अशी दिवसाढवळ्या हत्या झाल्यानं खोपोली परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पण खोपोलीत नक्की घडलं काय, हल्ला कसा झाला, या हल्ल्यामागे कुणावर संशय व्यक्त केला जातोय, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी नेमकं काय घडलं ते सांगतो. रायगड जिल्ह्यातील औद्योगिक शहर म्हणून ओळख असलेलं शहर म्हणजे खोपोली. पण हीच खोपोली आज सकाळी हादरली ते एका हत्येनं. मंगेश काळोखे आणि मानसी काळोखे हे दोघं अनेक वर्षांपासून खोपोलीत राहायचे. शिंदेंच्या शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते म्हणून त्यांची परिसरात ओळख होती. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झाल्यानंतर या पती पत्नीनं निवडणुकीची तयारी केली. दोन हजार पंचवीसच्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा झाली तेव्हा वॉर्ड क्रमांक दोन मधून आपल्या बायकोला उभं करायचं असं मंगेश यांनी ठरवलं होतं. त्यानंतर खोपोली नगर परिषदेमध्ये वॉर्ड क्रमांक दोन मधून मानसी काळोखे यांना शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी सुद्धा मिळाली. त्याप्रमाणे कामाला सुरुवात सुद्धा झाली. जोमानं प्रचार झाला, मतदान झालं आणि एकवीस डिसेंबरला निकाल सुद्धा लागला. नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष म्हणून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे कुलदीप शिंदे निवडून आले आणि पॅनल सुद्धा शिंदेच्या शिवसेनेचं लागलं. इथला निकाल सांगायचा झाला तर शिंदेच्या शिवसेनेचे चौदा, राष्ट्रवादी अजित पवारांचे सात, भाजपचे चार, शेकापचे चार तर इतर दोन असे एकूण एकतीस नगरसेवक निवडून आले. शिंदेच्या सेनेचे जे चौदा नगरसेवक निवडून आले त्यात वॉर्ड क्रमांक दोन मधून मानसी काळोखे या अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार उर्मिला रवींद्र देवकर यांचा सहाशे नव्वद मतांनी पराभव करत निवडून आल्या. थोडक्यात इथला सामना हा महायुतीत एकत्रित असलेल्या शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असाच झाला होता. इकडे आपले बायको पुन्हा एकदा नगरसेवक झाली, त्यामुळे मंगेश हे आनंदात होते. त्यामुळे नगर परिषदेचा निकाल लागल्यानंतर ते आपल्या काही मित्रांसोबत तिरुपती बालाजीला गेले. तिकडं बालाजीचं देवदर्शन घेऊन साधारणपणे दोनच दिवसांपूर्वी ते आपल्या घरी परत आले आणि आपल्या दैनंदिन कामाला लागले. राजकीय पार्श्वभूमी आणि माजी नगरसेवक असल्यानं त्यांचा लोकांच्या चांगलाच राबता असायचा. ते कायम लोकांशी जोडलेले असायचे.
सव्वीस डिसेंबरच्या सकाळी सुद्धा ते नेहमीप्रमाणे आपल्या मुलीला शाळेत सोडायला निघाले होते. मंगेश काळोखे यांचं घर आणि मुलीची शाळा यात साधारणपणे एक ते दोन किलोमीटरचं अंतर, म्हणून त्यांनी सकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान आपली दुचाकी काढली आणि त्यावरून आपल्या मुलीला जवळच असलेल्या शाळेत सोडायला निघाले. त्यांनी सकाळी आपल्या मुलीला शाळेत सोडलं आणि परत घरी यायला निघाले. पण घरी परत येत असताना विहारी परिसरात जया बारजवळ त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला. त्यांना एका काळ्या कलरच्या चारचाकीनं धडक दिली. अपघात झाल्यानंतर लोकांची गर्दी तिथं जमायला सुरुवात झाली. पण तेवढ्यात त्या काळ्या कलरच्या चारचाकीमध्ये असलेले तीन ते चार लोक हातात कोयता आणि धारदार हत्यारं घेऊन खाली उतरले आणि कुणाला कळायच्या आतच मंगेश यांच्यावर हल्ला करायला सुरुवात केली. आधीच धडक बसल्यानं मंगेश हे जमिनीवरून उठायचा प्रयत्न करत होते, पण तेवढ्यात अचानक हल्ला झाल्यानं त्यांना प्रतिहल्ला करायचा वेळच मिळाला नाहीये. हल्लेखोरांनी मंगेश यांच्या शरीरावर सपासप वार केले आणि आलेल्या काळ्या गाडीत बसून ते हल्लेखोर तिथून पसार झाले. हल्ला इतका जोरात होता की इकडं मंगेश हे रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडले होते. हल्लेखोर पळून गेल्यावर परिसरात जमलेल्या लोकांनी मंगेश यांच्याकडे धाव घेतली आणि ताबडतोब त्यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. हॉस्पिटलला पोहोचण्याआधीच मंगेश यांचा मृत्यू झाला. हल्ल्याची आणि मंगेश यांच्या मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी संबंध खोपोलीमध्ये पसरली. परिसरात मोठ्या प्रमाणात जमाव जमा झाला. घटनेची माहिती मिळताच खोपोली पोलिसांचं आणि गुन्हे अन्वेषण शाखेचं पथक घटनास्थळी दाखल होतं. पंचनामा पूर्ण करून त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. पण इकडं मंगेश यांच्या मृत्यूची बातमी समजताच त्यांच्या कुटुंबातले लोक, त्यांचे मित्र, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला गर्दी केली. जोपर्यंत हल्लेखोरांना अटक होत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही अशी त्यांची मागणी होती. तर हल्ल्यानंतर खोपोली पोलीस स्टेशनला अगदी छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. शिवाय स्थानिक महिलांनी सुद्धा पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. त्यामुळं अधिकचा पोलीस बंदोबस्त खोपोलीमध्ये तैनात करण्यात आला. या सगळ्या घटनेनंतर आता या हत्येमागचे वेगवेगळे अँगल समोर यायला सुरुवात झाली. या घटनेनंतर स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार मानसी काळोखे या गेल्या टर्मला सुद्धा नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. यंदाच्या निवडणुकीत सुद्धा त्या वॉर्ड क्रमांक दोन मधून शिवसेना शिंदे गटाकडून निवडून आल्या. संपूर्ण निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मानसी यांचे पती मंगेश हे त्यांच्या पाठीशी अगदी सावलीप्रमाणे होते. पण प्रचाराच्या दरम्यान मंगेश काळोखे आणि विरोधात असलेल्या काही लोकांचा वाद झाला होता. त्यामुळं या हल्ल्यामागं कोणता राजकीय हेतू आहे का याचा तपास आता पोलीस करत आहेत. या सगळ्या प्रकरणावर शिंदे सेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर आरोप केलाय. त्यांनी असं म्हटलंय की या हत्येमागं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा हात आहे. खोपोलीमधील पराभव राष्ट्रवादीच्या जिवारी लागल्याच्या प्रकरणामुळेच ही हत्या झाली असल्याचा खळबळजनक आरोप सुद्धा भरत गोगावले यांनी केलाय. एकवीस तारखेला निकाल लागताच ही हत्या झाली, याचा अर्थ ही दुर्दैवी बाब असून हा सगळा खेळ राष्ट्रवादीनंच केला असावा अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तर पोलिसांनी या प्रकरणात लवकरात लवकर आरोपींना ताब्यात घ्यावं अशी मागणीही गोगावले यांनी केली.
तर या सगळ्या घटनेवर रायगडचे अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतारे यांनी माध्यमांना माहिती दिली की घटनेचा तपास आम्ही चालू केला आहे. आमच्या हाती काही सीसीटीव्ही फुटेज सुद्धा लागले आहेत आणि त्यानुसार आमचा शोध चालू आहे. हल्लेखोर घटनेनंतर फरार झाले असून पोलिसांनी शहराबाहेर जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर नाकेबंदी केली आहे आणि आम्ही लवकरात लवकर हल्लेखोरांना ताब्यात घेऊ अशी माहिती दिली. पण दिवसा घडलेल्या या घटनेमुळे खोपोली शहर मात्र हादरून गेले. आता या घटनेमागे नेमका काय हेतू होता, या हल्ल्याची सुपारी नेमकी कुणी दिली आणि या मागचा मूळ सूत्रधार कोण हे पोलीस तपासातूनच समोर येईल. पण गोगावलेंनी थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर आरोप केल्यामुळे खळबळ उडाले. बाकी तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं, या हल्ल्यामागं नेमकं काय कारण होतं, तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.